नमस्कार मित्रांनो, Kokani Vansh & Divya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय शेतावर भारे आणायला. तुम्हाला पण आज आमचं शेत दाखवतो.
हे माझी आता कशी होती नामदेवला मागे करायची.
तर चला शेतावर. ही माझी मोठी दिदी आणि छोटी दिदी आहे. आता आम्ही सगळी जातो शेतावर भारे आणायला. हा आमच्या इकडे शेत आहे. इकडे सगळी भारे आणतात. तर चला, आता तुम्हाला आमचं शेत दाखवतो.
त्याला माहितीच नाही.
तर हा आमचा शेत आहे इकडे. गवत जाम झाला.
चल, पुढं चल.
इकडे दे का ते. ती माझी मम्मी आहे, भारा बांधते आणि आता बांधून झाल्यावर एक एक करून बाहेर.
आता परत येताना आणतो. तर मित्रांनो, ही आमची शेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही आमची मम्मी आहे. बघा, बघू शकता तुम्ही काय करते. भारे न्यायला आले हो. तर बघा, माझी मम्मी कशी भारा बांधते. तू हा भारा घेशील वंश?
घेईल ना.
नाही बस, जड आहे.
आ? मग कोणता
जड आहे मम्मी आजचा?
भिजलत ना.
एवढं जड आहे.
गीता काकूसने भाकरवर खावलं केली ना.
तो बारा होतो.
तो ह्याच्यावर अजून या.
मोठा बघ किती आहे हा.
हा मोठा आहे. आता बघ किती सगळं येईल तो.
छोटा झाला.
हो. हा बाबूला दे.
ए बाबू, वंश बाबू.
बघा मम्मी कशी भारी बनते आमची.
चला घ्या घ्या.
थांब, थांब. तर बघा मित्रांनो, माझी दीदी आता कशी भारी घेईल डोक्यावर.
अजून एक घेते ना?
नाही.
नाही, दोन एकच.
बस एकच.
बस.
हे धर बा.
तुझ्यासाठी तर दोन तीन काफी आहेत. दीदी उचलल भारा, हा घेतला ना डोक्यावर.
हा ठीक आहे.
आता बघूया डागतच टाकते का नाही.
कुठं कुठं? आता तू घे जा.
बरोबर आहे का पुढे दे.
ए डॉन आला डॉन.
डॉन आला डॉन. चला आता.
व्यवस्थित टाका, नाही तर परत तुम्हाला लावायचं असतं. हो, न्यायचं आहे सगळं. सगळा न्यायचं आहे. पाणी आणा बाटली. हे बाटली आणा दिया.
हा.
बघा मित्रांनो, आम्ही कशी भाडे घेऊन जातो घरात.
बघू दे तोंड.
दाखवा कसे.
दमला वाटतं वंश. वंश बघा कसा पलतय.
हॅलो.
जा पाणी घेऊन ये.
इकडे बघ.
हे, मोठं काम केलं.
आता मी एक खेप घेऊन आलो आणि आता दुसरी खेप घ्यायला जातो.
हे पाय भाजले.
तर आता मी खूप दमलो आणि या दोघी पण खूप दमलेत.
चालू केली.
आता छोटं छोटं भारा आणायला लागतील असं वाटतंय.
खूप ऊन आहे ना?
खूप ऊन आहे. एक खेपीतच एवढा दमलो, दुसऱ्या खेपीत काय होईल माल काय नाही समजणार पण नाही. चला तर वापस दुसऱ्या खेपीला जाऊया.
आता आमचं सगळं शेत दाखवतो. हा एक आहे शेत, हा एक आहे. तिथं भरपूर गवत झालाय म्हणून इथं काय लावलं नाही. आपण एक शेत आहे आमचं, इथं पण लावलेला आहे, पण तिथं गवत पण जाम झालाय. आणि हा एक शेत, हा एक शेत, हा आमचा शेत आहे, तर बघू शकता तुम्ही.
इथे पण गवत आहे खूप. तर मित्रांनो बघा तुम्ही आमचं शेत कसं आलंय. अजून एक तिकडे मोठा शेत आहे, तर चला तुम्हाला दाखवतो.
हा एक शेत आहे मोठं, तुम्हाला दाखवतो आम्ही. या हा बघा,
तर हा एक आमचा शेत आहे मोठा, बघू शकता. ते लोक सर्व तिकडे आहेत, तर आम्ही पण आता तिकडे चाललोय.
इथं मोठा साप आहे, आतमध्ये गेलाय.
चल इथून चल, इथून चल, आरामात.
कुठून जायचं?
हा. काय पोरांना बोलवली हो नाही तर काय, दोघे किती बांधायचा आणि न्यायचा. आता टिकावल्यासारखे मी बांधताय. आता नेल कोण? मग आता त्याला कामगाराला बोलवली.
कुणाचा जावई बनताय?
नाही ग जावं, सगळीच बोलतात जावं, किती जावं उभा ग सुना तरी किती आणि
वन गप्प बस.
वांश किती पटवलेस? सगळे जावई जावई बोलतेत.
बघ किती किती पोरींना चिडवतात त्याला, किती पोरींच्या नाव चिडवतात.
चॉकलेट बॉय आहे तो, चॉकलेट बॉय आहे वंश आमचा. दाखव तोंड दाखव. लाज.
या मोठा होईल जरा.
हा नवेशावर दे मग.
हो
आता असंच म्हणताय.
आमचा डॉन आहे, डॉन.
मम्मी, जाम चढला असतं, पाय उचलत नाही.
तरी बारक बारकच बांधलं.
कालचं त्या दिवशी जाम हलकं होतं,
मग आता हे पाऊस घेतलं ना, पाणी पाऊस पडला एवढा रात्री.
पळून होतं काय?
ना जास्त नाही पडला.
नाही एवढा पवायसारखा नाही पाणी आला. पंपा पाहिला असता तर तिकडनं येऊ नको दिव्या, तिकडे साप आहे.
हो
धर घेते ना.
हो देस
समजा
वंशवर दे हा मोठा बारा.
त्या सावनीला पण आणायची व्हायची.
येईल.
मग तिच्या पण जाव.
जड मम्मी, आताच मी दमलो.
छोटे भारे बांध मम्मी जरा.
ये अभी ये.
इथं मी आहे पुढं.
माझ्यावर दे आता. मम्मी, मला दे. हा, दे दे.
बघा, ही कितीसा भारे घेते. मागाशी मी नेलं तेवढा आणि त्या छोट्या दिदीचे बघा किती मोठा आहे.
मम्मी, हे टॉवेल आला डोळ्यात.
ए चल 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 पटकन, तो बाहेरचा घेऊन ये इकडे.
मम्मी, अजून एक देतेस माझ्यावर?
नको, अजून एक जड लागते. अगं
हा, वंशवर दे दोन.
पुढं थांब, पुढं बाईक नसो. गीता, तिथं सावलीत चल बोललो. ऊन बघ काय लागतं.
हा, भाजला पाय. टाक ना लवकर. अरे टाक, दमली ती. धर हा बघ.
असू दे. वा, कामाचे झाले पोरगी आता. जाम काम करते, पण त्याला भारच नाही उचलत तर काय.
चला.
असंच केला, हाताला लागून गेली.
दमलास?
जाऊ का घरात?
चल चल, पटकन चल.
दमलाय.
काय नाही, चल.
दोन साईड लागतील यार.
मग अजून आणायला लागतील भरपूर.
दोनच नाही आणू.
एक अंडी नको तर तुमच्याकडे अंडी.
बघा मित्रांनो, वंश कसं आळसपणा करतोय कामं करायला. आळशी आहे वंश.
दिवस तर कुठे खेळायला गेलाय ना?
जा नंतर खेळलेला.
कधी मला कोंडे पण जायचं.
चला पटकन जाऊन लगेच एक भारा उचलून आणू चला.
कोंडे जायचं ना सगळी.
हा ब लवकर भारू आणून झालं तर आपण कोंडीवर जाऊ ना.
मग दीदी.
काय दादा करतेस?
तीन तिकडे काम तिकडे नको व्हायला यार, एकच आणून नको.
मग काय, मग तू जातोयस काय? चल गपचूप कामाला नाटकं करतोय आळशी.
हा बघ. हा बघ.
चला पटकन जायचं आहे ना, नदीवर जायचं आहे ना, मग पटकन पटकन चला.
तेच ना मी वंशला नाही आता सगळी पोरे आहेत मग त्या दीदी आहे बघ किती तरी आहे ते बघ.
काय आहे हे?
हा बघ दीदी चटका.
नको मारू, नको मारू.
त्या ना काय आहेत तुरीच्या शेंगा आहेत त्या.
शेंगा आहेत शेंगा. दाखव दाखव काय आहे खातेस?
तुरीच्या शेंगा आहेत त्या तिथं आहेत भरपूर ते बघ. तुरीच्या शेंगा खाल्ले तर सांगा आम्हाला कमेंट करून सांगा.
काय कमेंट करून सांगा तुरीच्या शेंगा खाल्लेत का नाही त्या?
ला.
मग सांग सांग.
काय दीदी काय बोलू? कट करा.
शेंगा खातेत एकीकडे, शेंगा खातेत.
मी नाही बस चाले.
मारतील आपल्याला.
चोरवते ती वरट.
आपला शेत आहे तो.
कुठं? जगदंबा.
कोण शेंगा त्या कुणाच्या आहेत? हे लोक खातेत, आपल्या नाही आहेत. ह्याच्यामध्ये किती भार होतील मम्मी?
काय माहिती आता मोजलं मी काय लहान मोठं लहान मोठं बांधताय ना. बाबा या.
अजून एवढं सगळं आम्हाला घेऊन जायचं आहे.
लहान मोठं बांधताय ना मी.
हो डॉन, ए डॉन थांब.
आपल्याला अंदाज नाही.
बाय मी जाते मी जमल.
हा आता सोबतच जा.
वा.
हो.
शायनर
तर पुढं घे जरा, माग कर.
ए ए मम्मी.
काय?
इथे.
कसा?
वंश पोकाला.
बरोबर आहे. चल ये लवकर. अशा कवले पण कडक नाही मला.
बघा माझी मम्मी किती काम करते उन्हातून, बिचारी बिचारी माझी मम्मी उन्हातनं काम करते.
एकटी कंबर दुखत. हम्म हम्म.
<laughs> आणि ती गीता मावशी आहे, आम्हाला हेल्प करायला आले.
धर. कवल्या करते.
तू येत नाही काय मी नुसती बोलते.
काय ग विषया? काय बोलते?
मित्रांनो, आम्ही तिघांनी मिळून किती बाहेर आणले.
अजून आणायचे आहेत.
बघू शकता, अजून आणायचे आहेत भरपूर, ओटी भरल एवढं आणायचं.
चला.
आता मित्रांनो, आमची चौथी खेप आहे आणि आता जाम खूप दमलोय.
दमलो आम्ही.
आता कसं आणू आम्हाला माहिती.
त्यांना दाखव.
बघा सगळे लोक कसे बाहेर आणतात, जाम मोठे मोठे आहेत.
बोल
एकच भार आणला, दोन दोन आणायचा.
एकच. आपल्या पण नाही दोन येत.
डाग आहे ना. ए चला चला, आलशी लोक नुसते बसतात येऊन. ऐ. मग दमल्याव काय येऊन बसल्याव?
त्यांचं तोंड नाही यायचा.
बघा बाबा कसे काम करते उन्हातून. काय करते हो? भाडं बांधते हो? बांधा बघू द्या कसं बांधतो, बांधून दाखवा.
दाखवा, त्या भाऱ्याला हात लावा. या या बांधले त्याला.
हा बघा कसं बाबांनी भारा बांधलाय. हो.
किती मिळलं?
हम्म.
ना काल किती मिळलं?
चार आणलं.
चपली कुठे काढल्या?
मी आता दोन आणलं तर एक आता
हे बघा दमलेत माणसा, बसली.
एकदा
मीच पाच आणलं भारू. तुम्ही?
वंश नाराज झालाय.
गीताला बालान बोलवाय दम खाये बस ये.
मी दोन आणलं.
वंश नाराज झालाय.
6, 7, 8, 8.
दिसला तर उन्हात ना वाशी बस काम
ए इथे ये.
मग कालच्यापासून दिसलंय नाही मी त्याला.
कफी या. थांब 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 थांब.
ए, उराय वंश, नको तू बसू त्याच्यावर. बांधून ठेवत. काय करतेस? नको जोरात नको बांधू,
कुठे जाणार नको.
सुटेल गाठ ते. गाठ बांध गाठ.
चल, पण कुठे तरी जाऊ घरात.
जन्म जन्म के साथी. ए.
थांब वंश, थांब.
वंश इथं थांब, इथे ये, वंश इथे ये.
बघा कसे भारं बांधतात.
हा छोटूसा भारा वंशूचा.
तर मित्रांनो, ही आमची लास्टची खेप आहे. आता आम्ही हे सगळे झाल्यावर हे एवढी आहेत.
तू बारका आहे ना छोटा?
हे एवढे भार आहेत, हा आम्ही घेणार आहे. हे दोन दोन, हे बघा किती दोन दोन घेते.
तीन भारा आहे.
आणि आता हे झाल्यावर कोंडीवर डायरेक्ट पोहायला.
हा घे तू.
आणि मग ह्या दोन तीन कसं काय?
तुम्ही दोन घेन, तिच्याशी एक दे.
दोन घेशील तू?
बघा, दिवाळी लावा लावत आहे.
ए धर बाबू, घे.
हे एकच इथे.
टाइमपास नको, धर.
दीदी ये इधर. चलो.
घेशील ना? माझ्याकडे आहे.
चिल्लर हाव दे येतच ना.
लागतंय वरती.
एवढा भारू कधी भेटतो?
तर मित्रांनो, आमचं आता भार आणून झाले. आता उद्या आम्ही आता भात भरणार आहोत आणि आता चालले. तुम्ही बघू शकता आम्ही किती भारी आणले. आम्ही आता खूप दमलो. तर आता भेटूया दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.